Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
ठेकेदाराला जीएसटी नंबर देण्यासाठी पाच हजारांची लाच मागून ती स्वीकारताना जीएसटी कार्यालयातील दोघा कर निरीक्षकांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. महेश जरीचंद चौधरी, वय एक्केचाळीस, राहणार प्लॉट नंबर अठरा, हरिश्चंद्र नगर, धाराशिव व आमसिद्ध इरण्णा बगले, वय पन्नास, राहणार प्लॉट नंबर सतरा, रेणुका नगरी, जुळे सोलापूर अशी त्या दोघा लाचखोर अधिकाऱ्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांनी आपल्या कन्स्ट्रक्शन फर्मला जीएसटी नंबर मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. जीएसटी नंबर देण्यासाठी सोलापूर वस्तू व सेवा कर कार्यालयातील राज्य कर अधिकारी बगले यांनी पाच हजारची लाच मागितली. एकवीस ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे ही लाच स्वीकारून त्यांनी चौधरी यांच्या टेबलावरील फाईल ठे खाली ठेवली. फाईल खाली ठेवलेली लाच स्वीकारताना दोघांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी रंगेहात पकडले. या दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.